काम करायला घ्या भाऊ, हजर सारेच हजर होणार तिथं.
मला असं वाटतं ह्यांना बरं वाटतं असं धुळीत मातीत लोळल्यावर.
धुळीत मातीत काय आहे? आता मला तिथं बोर्ड बसवायचं आहे.
आता ते काय ड्रिलची हे पडली आहे ना, ते तिथं जाऊन लोळतायत. असे कामदार आहेत, काम वाढवायची कामं असतात.
हे कसं बघते.
हे फक्त गंमत बघते हा बघा. शंभू काय चाललंय मम्मी पप्पांच्या?
ए मध्ये नको जाऊ, ते मुडात आहेत सध्या. तू ती लाथ आणली ब्राउनीनी. काय करायचं, कसला खेळ आहे यांचा राव, काय
लोळण्या लोळण्यात ना हाणामारीवर गेला परत. आता ते हे पण
झालं चालू.
घ्या.
अरे प्रत्येक आहे ना पावला त्या बाबड्याच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून चालते ते. काही कर तू सेमच करणार.
त्याने आधी बघून घेतलं.
बघून घेतलं कसं करतंय ते.
लोळा.
हा बघ, ए लोटांगण
बहुतेक शंभूला मजा नाही आली लोळताना. शंभू एकदाच लोळून बाजूला झाला.
ते लोळतंय ते तिकडं. अरे काय यांचं खेळ, नवीनच खेळ आहे राव, काय पण
खजूर होती का बाने? काय म्हणते?
काय नाही. पाटील करू का आता ते काम? हां, ते वर हे लावायचे आपल्याला. हम्म ओ ते वर लावू का? तुमची परमिशन असेल तर. उठता का जरा थोडं? ओ शेठ,
ए बाबा.
बबडू शेठ इकडे बघा ना. नाटकी शेठ आहेत आमचे.